हा यूट्यूब फॅमिली नमस्कार. तर रविवारचा व्लॉग मी आज थोडासा लेट टाकत आहे, कारण मला काल व्हिडिओ एडिट करायला टाईम नाही भेटला. तर रविवारी केरळचा ओणम फेस्टिवल होता. तर आमच्या बिल्डिंगमध्ये आम्ही पाच मराठी फॅमिली आणि दोन केरळच्या फॅमिली आहे. तर त्यांनी ओणम स्पेशल अशी खूप छान अशी फुलांची रांगोळी ती काढलेली आहे आणि पृथ्वीचं या रांगोळीचं निरीक्षण सुरू झालेलं आहे. तर त्याला असं फुलं वगैरे म्हटलं का खूप आवडतात. तर आम्ही दोघं निघालेलो आहेत. इथे बँगलोरमध्ये मोफत शिबिर भरलेलं आहे. तर झालं काय, आमच्या बिल्डिंगमध्ये मराठी डॉक्टर मॅडम राहतात. तर त्यांनी आम्हाला आदल्या दिवशी रात्रीच सांगितलं होतं की उद्या बी पी, शुगर आणि I free checkup आहे.
कुठं जायचं?
घरी.
थांब ना, चेकअप करून घेऊ ना आपण.
घरी जायचं ना.
चेकअप नाही करायचं?
घरी घरी.
पृथ्वीला असं गोळ्या, औषधं, इंजेक्शन वगैरे पाहिलं का त्याला खूप भीती वाटते. तर तो मला म्हणायचा चल घरी. तर मी म्हणलं त्याला थांब थोडा वेळ, आपण बी पी शुगर वगैरे सगळं चेक करूनच जाऊया. तर बी पी आणि शुगर इथे चेक करून झालेलं आहे. तर बी पी थोडासा जास्त भरला, शुगर थोडी मापात भरलेली आहे. तर मी इथे तुमच्या माहितीकरता बी पी आणि शुगरची जी नॉर्मल रेंज आहे ते इथे ॲड केलेले आहे. तर तुम्ही असं तुमच्याकडे कुठं शिबिर वगैरे असेल तर नक्की चे चेक करून घ्या.
घरात.
औषध नाही घ्यायचं?
नाही.
आम्ही बसून
घे ना औषध.
नको.
आकडो.
का रे?
आकडो.
तर तेथे फ्री वेट चेकअप पण होतं. तर मग म्हणलं आपण फ्री आहे तर घ्या करून. आणि मग पृथ्वी आणि मी वेट चेक करून घेतलं. तर पृथ्वीचं काय वेट एवढं वाढलेलं नाही आहे, तेवढंच आहे. आणि नंतर त्याची पुन्हा मस्ती सुरू झाली. तर मी त्याला चॉकलेट देऊन चॉकलेटचं स्टिकर त्याच्या हाताला लावलं. तर त्याला त्याला चिकटा नसल्यामुळं ते काही एवढं व्यवस्थित चिकटलं नाही. त्यानंतर मी I checkup क करायला गेले आणि लहान मुलांना असं कुठं बाहेर नेलं की त्यांना हँडल करणं खूप अवघड होऊन जातं. मग मी लवकरात लवकर I checkup करून पृथ्वी आणि मी घरी निघलो. तर माझा डोळ्याचा नंबर आहे ऑलरेडी, म्हणजे मला चष्मा आहे. तर नंबर आहे तेवढाच आहे, एवढा काही वाढलेला नाही. म्हणलं आपण जास्त मोबाईल पाहतो वाढला की काय. सेपरेटली आपण जर असे चेकअप करायला गेलो तर खूप पैसे लागतात. जर फ्री भेटतंय तर कशाला सोडायचं. चला तर लवकर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.